नमस्कार, मी तन्मय केतकर. मागच्या व्हिडिओमध्ये आपण विविध विवाह याचिका आणि त्यांचे प्रकार याची थोडक्यात माहिती घेतली. आज आपण ह्या याचिका कुठे दाखल करता येतात किंवा कोणत्या न्यायालयांना ह्या याचिका दाखल करण्याचा आणि त्यावर निकाल देण्याचा अधिकार असतो याची थोडक्यात माहिती घेऊया. आपल्याला कल्पना आहे की विविध न्यायालयांना विविध अधिकार क्षेत्र असतात, मग ते भौगोलिक असेल, आर्थिक असेल किंवा अपिली असेल, आणि प्रत्येक न्यायालयाला त्या अधिकार क्षेत्रापुरताच अधिकार असतो. त्यामुळे जेव्हा आपल्याला विवाह याचिका दाखल करायची असते तेव्हा कोणत्या न्यायालयाला आपली याचिका दाखल करून घेण्याचा आणि निकाल देण्याचा अधिकार आहे ह्याविषयी माहिती असणं हे अत्यंत आवश्यक आहे. आता ह्या अधिकार क्षेत्रामध्ये सर्वात पहिला मुद्दा आहे, जिथे लग्न झालं असेल तेथील न्यायालयाला अशी याचिका दाखल करण्याचा आणि निकाल देण्याचा अधिकार असतो. म्हणजे उदाहरणाने जर स्पष्ट करायचं झालं तर समजा एक जोडीदार आहे मुंबईचा, दुसरा जोडीदार आहे पुण्याचा आणि त्यांचं लग्न समजा झालं आहे नाशिकला, तर नाशिक येथील न्यायालयाला त्यांची याचिका दाखल करून घेण्याचा आणि त्यावर निकाल देण्याचा अधिकार आहे. दुसरं महत्त्वाचं अधिकार क्षेत्र आहे, सामनेवाली पार्टी जिथे राहत असेल तेथील न्यायालयाला सुद्धा तो अधिकार असतो. म्हणजे हेच जर उदाहरण आपण जर घेतलं की एक जोडीदार आहे मुंबईचा, एक जोडीदार आहे पुण्याचा आणि सामनेवाला म्हणजे याचिकाकर्ताच्या विरुद्ध पक्षकार समजा सांगली येथे राहत आहे, तर सांगली येथील न्यायालयाला सुद्धा त्यांची याचिका दाखल करून घेण्याचा आणि निकाल देण्याचा पूर्ण अधिकार आहे. पुढचं महत्त्वाचं अधिकार क्षेत्र असतं ते म्हणजे दोघं वैवाहिक जोडीदार असे वैवाहिक जोडीदार म्हणून शेवटचे जिथे राहिले तेथील न्यायालयाला सुद्धा त्यांची याचिका दाखल करून घेण्याचा आणि निकाल देण्याचा अधिकार आहे. म्हणजे मगाचंच उदाहरण जर आपण पाहिलं तर समजा एक जोडीदार आहे मुंबईचा, एक जोडीदार आहे पुण्याचा आणि ते पती पत्नी म्हणून शेवटचे एकत्र ठाण्याला राहिले आहेत, तर ठाणे येथील न्यायालयाला त्यांची याचिका दाखल करून घेण्याचा आणि त्यावर निकाल देण्याचा पूर्ण अधिकार आहे. या बाबतीत पत्नी किंवा महिलांना थोडं झुकतं माप दिलेलं आहे, कारण पुढचा अधिकार क्षेत्र असं म्हणतं की एखादी वैवाहिक याचिका दाखल करणारी महिला किंवा पत्नी सद्यस्थितीत जिथे राहत असेल तेथील न्यायालयाला सुद्धा तिची याचिका दाखल करून घेण्याचा आणि त्यावर निर्णय देण्याचा पूर्ण अधिकार आहे. म्हणजे समजा दोन जोडीदार आहेत, एक आहे मुंबईचा, एक आहे नाशिकचा आणि काही कारणाने ते विभक्त झाले आणि समजा तेथील पत्नी राहत असेल नागपूरला, तर पत्नी नागपूर येथील न्यायालयात सुद्धा याचिका दाखल करू शकते.
ती तिथे राहत असल्यामुळे नागपूर येथील न्यायालयाला सुद्धा तिची याचिका दाखल करून घेण्याचा आणि निकाल देण्याचा पूर्ण अधिकार आहे. हे शेवटचं अधिकार क्षेत्र जे आहे ते पती किंवा पुरुषांच्या दृष्टीने थोडं त्रासदायक आहे. किंवा अशा उदा म्हणजे आपण जे उदाहरण बघितलं तसं जर उदाहरण घडलं, म्हणजे समजा दोघं आधी राहत होते मुंबईला, नंतर पत्नी नागपूरला निघून गेली आणि तिने जर तिथे याचिका दाखल केली तर त्या न्यायालयाला ती याचिका दाखल करून चालवण्याचा अधिकार तर आहे. त्यामुळे त्या याचिकेत हजर होण्याकरता पुरुषाला मुंबई ते नागपूर हा प्रवास करणं हे कंपल्सरी किंवा अगत्याचं ठरून जातं. आज आपण विविध विवाह याचिका कुठे दाखल करता येतात किंवा कोणत्या न्यायालयांना अशा याचिका दाखल करून घेण्याचा आणि त्यावर निकाल देण्याचा अधिकार असतो याविषयी थोडक्यात माहिती घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.